संगमनेर तालुक्यातील कुरकुटवाडी गावच्या अरुण किसन कुरकुटे या तरुण शेतकऱ्याने या वर्षीच्या भीषण दुष्काळातही उपलब्ध असलेल्या अल्प पाण्यात काकडी पीक घेऊन शेतकऱ्यांपुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. कुरकुटे यांनी त्यांच्याकडे असलेल्या वीस गुंठे शेतात शेडनेट तयार करून त्यामध्ये चार हजार तीनशे शाईन फीट जातीची काकडी लावली. चार फूट रुंदीचे बेड तयार करून त्यावर मल्चिंग पेपर अंथरून ड्रीपच्या साहाय्याने पाणी दिले. या काकडीची उंची दहा फूट वाढलेली असून दर दिवसाआड तिचा तोडा केला जातोय. विशेष म्हणजे ही काकडी छत्तीस दिवसात चालू झाली असून उष्णता जास्त असल्याने कुरकुटे यांनी संपूर्ण शेडनेटमध्ये शॉवर बसविलेले आहेत. त्याला सेन्सर आहेत. शेडनेटमध्ये उष्णता वाढल्यानंतर ऑटोमॅटिक शॉवर लगेच चालू होतात. पूर्ण वातावरण थंड राहते. या काकडीला कुरकुटे यांचा एक लाख रुपये खर्च झाला आहे. तर त्यांनी आतापर्यंत वीस टन उत्पन्न घेतले असून अजून दहा टन उत्पन्न मिळेल असं यावेळी कुरकुटे यांनी सांगितलंय. या काकडीची विक्री पुणे मार्केटमध्ये होत आहे. काकडीला अठरा ते वीस रुपये किलोचा दर मिळत आहे. शेतकऱ्यांनी अशाच वेगळ्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती समृद्ध करावी आणि भरपूर उत्पन्न घ्यावे असं यावेळी कुरकुटे म्हणाले.
माझे नाव अरुण किसन कुरकुटे. मी कायम कुरकुटवाडी गावचा रहिवासी असून माझी शेती कुरकुटवाडी गावानजीक आंबेदोमाला शेजारी आहे. तर मी ब शेतीचे अनेक प्रयोग केले, त्यामध्ये शेडनेटचा एक प्रयोग राबवला. तर त्या शेडनेटमध्ये गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये शेडनेट उभारून काकडीचं पीक घेण्यात आलं. त्या काकडीचं पीक मी उभं करत असताना मला अनेक अडचणी आल्या. नंतर मी काकडीचं पीक उभं केलं. काकडीचं पीक उभं केल्यानंतर आज त्याची हाईट दहा फुटं झालेली आहे. तर या काकडीपासून आजपर्यंत मला वीस टन माल आउटपुट निघालेला आहे आणि इथून पुढं यातून तीस टन माल निघाला अशी आशा आहे. आणि आजपर्यंत या काकडीचे चार ते सव्वा चार लाख रुपये झालेले आहेत.
खर्च सांग.
खर्च किती आहे तुमचा?
आणि या काकडीला एक लाख रुपये खर्च झालेला आहे खता औषधांचा.
परिसरात अशी काकडी आहे का?
आणि या पंचक्रोशीत अशी शेडनेटमध्ये प्रथमच काकडी पिकवलेली आहे. तर अशी काकडी अजून पंचक्रोशीत तरी निर्माण झालेली नाही, तयार झालेली नाही.
या शेडनेटकडे बघून परिसरातील पंचक्रोशीतील इवन जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी शेडनेट उभारून काकडीसारखे असे नवनवीन शोध लावून पिकं उभारणे उभारून उत्पन्न मिळावे असं प्रामाणिक मत आहे.
परिसरात कुठेच अशा काकडीचं पीक नसल्याने ही काकडी कुतूहलाचा विषय बनत आहे. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.